नमस्कार मित्रांनो, तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे मी konkani darshan. तर मी konkani darshan घडवणार तुम्हाला kokan darshan. तर आत्ताच निघालो आहे रत्नागिरीत, कामानिमित्त निघालो आहे. ते आमच्या वाडीतले काका आहेत, आमच्या वाडीतले, तर ते सुद्धा येत आहेत, कारण त्यांचं काम आहे रत्नागिरीमध्ये, त्यानिमित्ताने चाललेलं आहे. रत्नागिरीत निघालो आहे कारण आनंदाचीच गोष्ट आहे आणि त्यासाठीच आम्ही निघालो आहे. तर आमच्या त्या वाडीतले जे आमचे जे काका आहेत ते येत आहेत, ते मी इथे थांबलो आहे त्यांना. तर त्यांना पुत्ररत्नाचा लाभ झाला आहे आणि त्यानिमित्ताने त्यांना एकवीस दिवस झालेत त्या बाळाला आणि आता तिकडे त्यांची नोंद करायची, तर ते आले होते म्हणून आता मी मला घेऊन चालले तिकडे नोंद करण्यासाठी. तर जाऊन तिकडे नोंद वगैरे करायची आपल्याला, अशी कामं आहेत, अजून सुद्धा कामं आहे ते करायचे. तर आता चाललो आहे रत्नागिरीमध्ये, इथून गाडीने जाणार आहे, तिथून रत्न जाकादेवीतून रत्नागिरीपर्यंत लालपरीचा प्रवास आहे. तर आता आलोय जाकादेवीत, क्लासरूमच्या इथे गाडी लावले आणि खाली चाललोय. बसने जायचं जाका रत्नागिरीत आपल्याला. ओ ऐक ग, बसची वाट बघतोय. जाकादेवीत आलोय, किती वेळ झाला बस येते, बसनेच जायचंय आज काय झालं तर. बस आता आलेली आहे आणि चढताना पण गर्दी होती, कशी बशी शेवटची सीट भेटले आणि बसलोय आता शेवटला इकडं. रत्नागिरीत आलंय आता गाडी. झोपलो होतो मस्त एका बसमध्ये. सिव्हिलमध्ये आलेलो आहे आम्ही, आतमध्ये चाललोय आता. फॉर्म वगैरे भरलेला आहे आता आणि सबमिट करायला जायचं आहे आम्हाला. तर चला जाऊया. गर्दी खूप आहे सिव्हिलमध्ये, माणसं भरपूर असतात. तर सिव्हिल मोठं नवीन बांधलं आहे आता, भारी बांधलं आहे. तिकडे पेशंट खूप असल्यामुळे गर्दी खूप असते. नवीन बांधलं या साईडला वरती बघा. चहा पितोय, चहा प्यायला आलोय मस्त की चहा पिऊया. आधार कार्ड, बहिणीचं आधार कार्ड आलंय का बघायला जायचंय. खाली चाललो, आधार कार्ड तिथे काढतात त्या ठिकाणी चाललेलं आहे. आधार कार्ड तिथे आलंय का बघायचं आहे. पावती वगैरे घेऊन आलोय मी त्याची. सफरचंद घेऊया आता घरी, मम्मीने सफरचंद घेऊन यायला सांगितलं. सफरचंद कसे आहेत? फळं महाग आहे.
तर स्टँड जवळ आलेला आहे आणि आपल्या वाडीतलाच भाई शाहीज भाई कडक भजीपाव बनवतोय, भजीपाव.
कडक.
हा चले तर चला जाऊया आता बस स्टँडला. स्टँडला आलेलं आहे आणि इथनं बस पकडून जायचं आहे आपल्याला. बस साडेबाराची एक बस आहे, ती आली की जा. काम आटपलेल्याने पुन्हा जाकादेवीमध्ये चाललो आहे. तर चला जाऊया जाकादेवी. पत्री घेऊन आले,
ताटपत्रीवाले
ताडपत्री घेऊन आले बघा. दुसऱ्या राज्यातून आपल्या राज्यात इकडे धंदा करायला येतात.
मोठी आहे, चांगली आहे, सस्ते देणार. हे मेरी आई तो धार केला सांग दादा, मोठी आहे ट्रकची घेणार तो ट्रकची
हं? ट्रकची आहे मोठी एकदम दांडगी बघा.
तुमची कामाला लागणार.
कामाला काय करायची बाबा? इथे एक तोंडा होता म्हणून काढले.
घे
घेणार तर घे, पाणी आण मोशी थोडा.
इथे एक तोंडा आहे म्हणून केला ना.
ओ आई
काय साडी नको बाबा मला.
पाणी, पाणी पाहिजे त्याला.
पाणी
हो घेते तर स्वस्त देतो आई तेरेला.
हम्म, पाणी आपल्या.
मोठी आहे ट्रकची,
नको बाबा.
तुमची कामाला लागणार भातसाठी शेतीसाठी.
का- काय करायची आहे? मी इथे दाराजवळ एक तोंडा आहे म्हणून तेवढा करता बाबा. मला काय, मी काय किती करताय? पाचशे रुपये ना हजार रुपये दिली.
मोठी आहे ट्रकची आहे, सस्ता देतो मार्केट से. दाबू
बाबा
जमले तर घे.
नको, काय करायची मला? अरे अरे एवढा आलाय तर काय इथं साडीवर पण घालता येईल.
हो.
हा बघा, बाहेरच्या राज्यातून आपल्या राज्यात धंदा करायला आले ते, इकडं ताडपत्री विकण्यासाठी बाहेरच्या राज्यातून आलेत. आज मच्छी केलेली आहे घरी आणि म्हणजे मच्छी ती मी केले मी केले म्हणजे मला काय एवढं जेवण बिवण बनवता येत नाही, पण डायरेक्टर त्या मागचं मम्मी आहे, दिग्दर्शक. तर बाहेर गेले मम्मी आणि तिने फोनवरून सगळं सांगितलं. <laughs> मी ती ब अरे देवा, आणि मी ती बनवले. तर दाखवतो कशी झाली. अशा पद्धतीने आपली मच्छी तयार आहे. दुपारी सगळ्यांनी या जेवायला. त्याचबरोबर हा मच्छीचा रस्सा आहे, म्हणजे सार आहे ते. आईन चिली आणला नाही, फोडून बघूया आतमध्ये. फोडून काय हाय काय बघूया. खोबरा असेल आतमध्ये.
नाही ना, हा बारका ना म्हणून म्हटलं.
डायरेक्ट त्याला आतमध्ये लागला त्याला कोयती. शेळ्याचं पाणी मस्त.
नाही, काय नाही झालेलं नाही, मस्त नाही.
हम्म आतमध्ये काय नाही त्याच्या, म्हणजे आतमध्ये शेळं तयारच झालं नव्हतं. ही केळडी पाडतात वरनं, त्याचं पाणी तेवढं भेटलं एका ह्याच्यात. आतमध्ये शेळत नाही. शा वाटलं होतं असेल, तयारच नाही झालेलं. कोवळा आहे ना छोटा आहे अजून. पाणी भारी लागतंय पण. आज केळडी गेले आता. मगाशी हाकवलेली आली होती. नारळ बिरळ काय ठेवत नाही ते पाळून टाकतात शाप. आधीच्या व्लॉगमध्ये तुम्ही बघितलात, घरात आले घरात शिरता बिरतात. संध्याकाळ झालेली आहे आता, संध्याकाळचं वातावरण. इथं वरती मी व्हिडिओ अपलोडिंगसाठी येत असतो. आणि आता याला बघा, याला नवं बांधलेलं आहे ह्या फणसाला. त्यांचं फणस आहे, त्या काकांनी नवं वगैरे बांधलं ह्याला. तर कोकणातील ही आपली एक परंपरा आहे. तर नव्याची पौर्णिमा, परवाची पौर्णिमा झाली, त्यामध्ये कसं असतं, अशा पद्धतीने नवं बांधलं जातं. तुम्हाला माहीत असेल, काही जणांना माहीत नसेल, आपल्या सगळ्या घरातल्या वस्तू ज्या असतात नेहमीच्या वापरातल्या किंवा गाडीला असेल, गाडीलासुद्धा नवं बांधतात. त्याचं विहीर वगैरे अशा ज्या गोष्टींना आपण मानतो, पूजतो, अशा प्रत्येक गोष्टीला ते हे बांधलं जातं. अशा पद्धतीने नवं त्याच्यामध्ये काय कसं दाखवतो तुम्हाला.
ज्यांना कोणाला माहीत नसेल त्यांच्यासाठी ही आंब्याची पानं आहेत, त्याचबरोबर ही हे लावलं जातं. त्याचबरोबर आतमध्ये लोंब असते भाताची, गोंडा आहे आणि असं बांधतात. आणि या फणसाला बांधलं, ज्यांचं झाड आहे हे फणसाचं, फणसाच्या झाडाला बांधलं त्यांनी ते. आणि प्रत्येक आमच्या घरी पण सगळीकडे बांधलेले, दरवाजाला वगैरे तोरण बनवून बांधतात. ही पूर्वजांपासून चालत आलेली परंपरा आहे. नव्याची पौर्णिमा असं म्हणतात त्याला, तर म्हणून ते बांधलेलं असतं. शेळं पडलेलं आहे, त्याचं पाणी काढलेलं आहे. आता शेळ्याचं पाणी प्यायला मस्त आहे. तर शेळं तयार झालं नव्हतं आतमध्ये, पाणी तेवढंच भेटलं. पाणी पिऊया. आ मित्रांनो, आजचा व्लॉग इथेच थांबवण्याची वेळ झालेली आहे. आणि आजच्या व्लॉगमध्ये रत्नागिरीत वगैरे गेलो होतो, कामं वगैरे करून पुन्हा <clears throat> घरी आलेलो आहे. आणि बघितलं तुम्ही, आम्ही सकाळी पण शेळ्याचं पाणी प्यायलो होतं आणि संध्याकाळी पण शेळ्याचं पाणी प्यायलो. कारण विषय असा आहे की वांदर इकडे येतात ना, केळली आमच्या घरावरती सगळी कोळी शेली नारळ पाडून टाकतात खाली. आणि शेळं तयार झालं नव्हतं त्याच्या आधीच ते पाडून टाकलं आणि खाली अर्धी खातात वरच्या वरती, अर्ध्या खाली टाकतात. तर आजचा व्लॉग आपण इथेच थांबवूया मित्रांनो. आणि आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. असेच नवनवीन ब्लॉग व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या मी konkani darshan या यूट्यूब चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. मी konkani darshan घडवणार तुम्हाला kokan darshan. चला तर भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.